नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधून अंतरवाली सराटीमधून अनेक जी मराठा बांधव आहेत ती मुंबईकडे जाणार आहेत. नेमका मुंबईकडे कशासाठी जाणार, कशा पद्धतीने जाणार आणि काय नियोजन आहेत, जरांगे पाटलांचा आदेश काय आहेत आणि त्या आदेशाला कशा पद्धतीनं मराठा समाज फॉलो करणार, वैजापूर तालुक्यातील शहर आणि ग्रामीण भागासह कशा पद्धतीचं नियोजन करण्यात आलेलं आहे, या सगळ्या गोष्टी आज आपण ज्या समाज बांधव आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल, कशा पद्धतीनं 27 तारखेचं जे नियोजन आहे, मनोज पटेल जरांगे जे आहेत आरक्षणाच्या मुद्द्याला अनुसरून पुन्हा मुंबईकडे प्रस्थान करणार आहेत, तर एकंदरीत वैजापूर शहर आणि ग्रामीणमध्ये काय वातावरण असणार आहेत, काय दिशा असणार आहेत?
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. माननीय संघर्षयोद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या 29 तारखेला मुंबई येथे असा भव्य मोर्चा आयोजित केलेला आहे. तरी सर्व मराठा सेवकांना, वैजापूर तालुक्यातील प्रत्येक गावातील मराठा सेवकांना एकच विनंती करतो की आपण आपल्या गावात येत्या 20 तारखेपासून तर 22 तारखेपर्यंत मीटिंग घ्यावी आणि त्या मीटिंगमध्ये असं आवाहन करायचं का गावातल्या प्रत्येक घरातील व्यक्ती या आंदोलनात सामील झाला पाहिजे आणि ज्याची आर्थिक परिस्थिती चांगली आहे पण त्याचं यायचं जमत नाही त्याने आर्थिक मदत करावी. ज्याची आर्थिक परिस्थिती नसतानाही त्याची जर इच्छा असेल मला मुंबईला यायचं तर त्या ग्रामस्थांच्या वर्गणीतून त्या माणसांना आपण सगळ्यांनी प्रत्येक गावातून किमान 5 गाड्या निघतील अशी आपण तयारी करावी, हीच मराठा बांधवांना विनंती.
किती तारखेला निघणार आहेत आणि किती वाजता निघणार आहेत?
27 तारखेला आंतरवाली येथून माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन, हा मोर्चा निघणार आहे आणि 29 तारखेला आपल्याला मुंबईला पोहोचायचं आहे.
आपल्यासोबत आणखी या ठिकाणी मराठा समन्वयक आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीचं हे नियोजन आहे आणि एक आरक्षणाचं जे वार आहेत ते कुठंतरी कमी होत असताना पुन्हा एकदा याला एक ज्योत पेटवण्याचं काम मनोज पटेल जरांगे करतायत, काय सांगाल?
सर्वांना प्रथम जय शिवराय. आरक्षणचं वार आता कमी नाही झाले, आता पेटलेलं आहे. कारण मनोज दादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये अखंड मराठा समाज, आज 6 कोटी मराठा व इतर जातीतला पण इतर समाज, पूर्ण मराठा समाज, इतर समाज मनोजदादांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. आता येणाऱ्या 29 तारखेला मी पूर्ण वैजापूर तालुक्यातील व जिल्ह्यातील सर्व मराठा समाजातील सर्व तरुण, वृद्ध, सर्व घटकातील मुलांना मी विनंती करतो तर सर्वांनी हजारो नाही लाखोच्या संख्येने मनोजदादांचा हा लढ्याला आंतरवाली येथून 27 तारखेला सुरू होणार आहे, तर 29 तारखेला मुंबईमध्ये धडकणार आहे. तर तिथं आपल्या अभूतपूर्व असा समाज, अखंड हा महाराष्ट्राचा भगवा समाज तिथं दिसला पाहिजे. यासाठी जरांगे पाटील व आपल्या समाजाची शान राखण्यासाठी आणि आपलं हक्काचं आरक्षण मिळवण्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावे. सर्वांनी आपले कामं सोडून आपल्या जातीसाठी यावेळेस शेवटचा लढा म्हणून सर्वांनी या लढ्यामध्ये सामील व्हावे, ही सर्वांनी मी मराठा सेवक या नात्याने विनंती करतो. जय शिवराय.
आपल्यासोबत आणखी एक मराठा बांधव आहेत. कशा पद्धतीनं नियोजन असणार आहे शहरामध्ये, काय संकल्पना आहे तुमची आरक्षणासाठी? मनोज पाटील जरांगे पुन्हा मुंबईकडे जातात.
आज महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय शेतकऱ्याचे प्रश्न अवघड झालेले, विद्यार्थ्यांचे प्रश्न अवघड झालेले आणि विद्यार्थ्यांना शिकून सुद्धा आज आरक्षण नाही आहे. आमच्या लोकांना फीस खूप जास्त लागते आणि या संदर्भामध्ये आम्हाला शिक्षणामधून सवलत पाहिजे. आज आमचे मुलं डॉक्टर, वकील, इंजिनियर होण्यासाठी इच्छुक आहे, परंतु आरक्षण नसल्यामुळे आज आम्ही बऱ्याच मुलांनी आत्महत्या केलेल्या आहे, मुलींनी आत्महत्या केलेल्या आहे, शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहे आणि शासन नुसतं आम्हाला फालतू गप्पा मारत आहे आणि आम्हाला हे नको आहे. आता आम्हाला शासनाला दाखवून द्यायचं आहे. मनोज पाटील जे सांगतील हा प्रश्न आम्ही त्यांच्या पाठीमागे उपस्थित राहणार आहे. आणि हा 27 तारखेला मनोज दादाजी रॅली ही नेवासा मार्गे गंगा नगर आणि शिवनेरी किल्ल्यावर मुक्काम राहणार आहे. आणि त्याचप्रमाणे आम्ही वाशी न्यू बॉम्बेहून आझाद मैदान येथे जाणार आहे. परंतु आज जाट समाजाचं जे आरक्षण झालं मागे, जो त्यांचा वाद वाढला तर हजारो कोटीचं त्याचं नुकसान झालेलं आहे. आणि त्याचनंतर गुज्जर समाजाने सुद्धा आरक्षणासाठी बऱ्याच कोटी रुपयाचे नुकसान झालेलं आहे. पण मराठा समाजाने आत्तापर्यंत कुठल्याही आंदोलनात मूक मोर्चाची भूमिका केलेली आहे आणि कुठेही आंदोलनात नुकसान असं केलेलं नाही आहे. महाराष्ट्राने हे समजून घ्यायला पाहिजे. आणि तालुक्यातून, वैजापूर तालुक्यातून सगळ्यात जास्त गाड्या ह्या वैजापूर तालुक्यातून जाणार आहे. प्रत्येक तालुक्यातून या खेड्यातून 5 गाड्या निघणार आहे. आणि आमची सर्वांना आज जय जिजाऊ जय शिवराय ही आज मशाल पेटलेली आहे आणि समाजापर्यंत जाणार आहे. सर्वांना परत एकदा धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
आपल्यासोबत आणखी बांधव आहेत. दादा, काय सांगाल, कशा पद्धतीने नियोजन केलं?
प्रथमतः जय शिवराय सर्वांना. नियोजनाचं माध्यम असं असेल की गेल्या 1.5 वर्षापासून माननीय मनोजदादा जरांगे यांनी जो संघर्ष उभा केला आणि या संघर्षाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं जर यश आलं असेल तर कुणबी प्रमाणपत्राच्या माध्यमातून आलं. म्हणून मी तमाम वैजापूर तालुक्यातील ज्यांना कुणबी प्रमाणपत्र आम्ही मिळवून दिलं सर्व मराठा सेवकांच्या माध्यमातून, त्यांना एक जाहीर आवाहन करतो की आपण स्वतःच्या खर्चानं मुंबईला आलं पाहिजे आणि ज्यांचं बी कुणबी प्रमाणपत्र निघलं नाही, आपल्याला जे सगळे सोयरीची आपली लढाई, त्यासाठी खऱ्या अर्थानं कुणबी प्रमाणपत्र धारकांनी आव्हान करून प्रत्येक गावामध्ये जास्तीत जास्त लोक कसे येतील आणि स्वतः खर्च का करावा, कारण आपल्याला जर फायदा होत असेल तर आपल्या समाजाचा फायदा झाला हे व्हायला पाहिजे. हे योगदान कोणाचं आहे? ते मनोज पाटील जरांगेचं आहे. आणि मनोज पाटील जरांगे असं व्यक्तिमत्व आहे कुठलाही एक रुपया न घेता एक टिकणारा वाघ जर खऱ्या अर्थानं म्हटलं तर माननीय मनोजदादा जरांगे आहे. आणि आपण त्यांचं समर्थन का केलं पाहिजे? ते स्वतःच्या लेकराबाळासाठी नाही तर तमाम महाराष्ट्रातील मराठा बांधवांच्या लेकराबाळासाठी लढताय. म्हणून पुन्हा एकदा आवाहन करतो की येत्या 27 तारखेला सर्वांनी मुंबईला जायचं आहे. असं म्हणायचं नाही गणपती आहे, गणपती उत्सव चांगलाच आहे आणि गणपतीच्या आशीर्वादानं आपल्याला 100% सगळे सोयरे आरक्षण मिळेल. आणि या सरकारला पण आवाहन करतो, मुख्यमंत्री साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब, तुम्हाला या महाराष्ट्रातील जनतेने कौल दिला, असाच कौल आमच्या मराठा समाजाला आपण द्यात, यात शंका नाही. एक मराठा लाख मराठा.
आपल्यासोबत दादा, दादा इकडे या. काय सांगाल, काय संकल्पना आहेत ग्रामीण भाग आणि शहर भागामध्ये? पुन्हा एकदा मनोज पाटील जरांगे यांनी आदेशित केलं आहे की मुंबईला जायचं आहे, तर काय नियोजन आहे त्याचं?
गोरगरीब मराठ्यांची मुलं आज खूप अभ्यास करतात, अभ्यास करूनही त्यांना यश मिळत नाही. का तर हे आरक्षण जवळपास 85% असतील, 90% असतील, तरीही त्यांचा कुठेही नंबर लागत नाही. का तर आरक्षण. पण आम्हाला सुद्धा मराठा समाजाला आरक्षण मिळावे याकरिता आम्ही सुद्धा मुंबई या ठिकाणी 19 ऑगस्ट रोजी हजर राहणार आहे.
29 ऑगस्टला.
19 ऑगस्ट.
आपल्यासोबत आणखी दादा आहे. दादा, काय सांगाल, समाजाच्या काय भावना आहेत आणि कशा पद्धतीनं समाज यावेळी प्रतिसाद देईल या संपूर्ण रॅलीला?
सर्वप्रथम मराठा हृदय संघर्ष योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांना मानाचा जय शिवराय. आणि मागील 2 वर्षापासून उभे असलेल्या या आंदोलनामध्ये जमिनीवर काम करणारे आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत. या ठिकाणी वैजापूरचे सन्माननीय तहसीलदार साहेब यांनी ज्यावेळेस प्रशासनानं नोंदी शोधण्याचं काम सांगितलं होतं प्रशासकीय विभागाला, तेव्हा त्यांनी या ठिकाणी निरंक असं लिहून दिलं होतं की वैजापूर तालुक्यामध्ये कुणबीच्या नोंदी नाही आहेत. परंतु ज्यावेळेस दादांनी तिकडून आवाहन केलं की प्रशासनाकडे जर कुणबीच्या नोंदी सापडत नसेल तर तुम्ही स्वतःच्या घरात शोधा, आणि निश्चितच आम्ही स्वतःच्या घरामध्ये जेव्हा शोधायला लागलो तर आम्हाला कुणबीच्या नोंदी मोडी भाषेमध्ये स्वतःच्या घरात सापडल्या आणि त्या मोडी भाषेमधील नोंदीचं आम्ही ट्रान्सलेशन करून घेतलं आणि त्यांची वंशावळ जुळवण्यासाठी जेव्हा आम्ही तहसील विभागात गेलो तेव्हा परत तहसील जेव्हा महसुली कागद आम्ही बघितले तेव्हा त्या ठिकाणी आम्हाला मराठीमध्ये 1954च्या कुणबी नोंदी सापडल्या. तेव्हा कुठं आपल्या प्रशासनाला जाग आली आणि प्रशासनानं परत एकदा प्रशासकीय विभागामार्फत त्या नोंदी चेक केल्या आणि वैजापूर तालुक्यामध्ये 1250 कुणबीच्या नोंदी या ठिकाणी सापडल्या. ते श्रेय आम्ही सर्व या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांना देतो, कारण त्यांनी जर कदाचित हा लढा उभा केला नसता मराठा आरक्षणाचा तर मराठा हा कुणबीच आहे. हे तर इंग्रजाच्या काळामध्ये 1883 पासून तर 1909 पर्यंत सर्व मराठा समाजाच्या नोंदी या कुणबीमध्येच आहे आणि ह्या कुणबीच्या नोंदी दादांच्या आशीर्वादाने सापडल्या आणि राहिलेला जो मराठा समाज या ठिकाणी आता कुणबीमध्ये नाही आहे किंवा तो ओबीसीमध्ये बसत नाही, तेव्हा दादांनी परत एकदा जी 29 ऑगस्टची मुंबईच्या आंदोलनाची हाक दिलेली त्या हाकेसाठी उरलेला मराठा समाज हा सगळे सोयऱ्याच्या माध्यमामधून 100% दादा या ओबीसीमध्येच बसवणार आणि मोठ्या ताकदीनं परत एकदा संपूर्ण मराठा समाज ग्रामीण भागातला असेल, शहरी भागातला असेल, मोठ्या ताकदीनं 29 ऑगस्टला मुंबई या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. धन्यवाद.
मित्रांनो, या ठिकाणी
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवाजी.
जय भवानी, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
27 ऑगस्टला या ठिकाणावरून निघणारे मराठा बांधव जे आहेत ते सगळे सोयरेची अंमलबजावणी करा या मागणीसाठी मुंबई येथे मनोज पाटील जरांगे यांच्या मार्गदर्शनामध्ये 29 ऑगस्टला दाखल होणार आहेत आणि त्यासाठी प्रत्येक गावागावामधून 5-5 गाड्या निघतील अशी अपेक्षा या ठिकाणी मराठा सेवकांनी, मराठा बांधवांनी व्यक्त केलेली आहेत. मात्र मनोज पाटील जरांगे यांच्या लढ्याला यश मिळणार कधी आणि संपूर्ण मराठा समाजाला अपेक्षित असलेलं आरक्षण मिळणार कधी, सगळे सोयरेची अंमलबजावणी होणार का, या सगळ्या गोष्टी मात्र अद्यापही गुलदस्त्यात आहेत. मित्रांनो, या सगळ्या गोष्टीबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. धन्यवाद.